नमस्कार, आज आम्ही परत एकदा कन्नमूळा नगरमध्ये आलो आहे. बघा, आज माझा परफॉर्मन्स आहे,
कन्नमूळ.
कन्यामय नगर रे.
सिंगिंगचा परफॉर्मन्स आहे. बघा, कोण कोण माझं गाणं ऐकण्यासाठी आले.
मध्ये आम्ही आलेलो आहे. याचं गाणं आहे हे गाणं आहे. सविताचा आज पूर्ण स्टेजच्या फळ्यात तोडून टाकणार आहे.
तेच हलवणार. हा हा, त्याच्यामुळे
आता अजून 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 नाही.
आणि
काय बोलतात मग, सिरियस चालत त्यांची चर्चा चालू.
बघा, ह्या दोघांचे मॅचिंग मॅचिंग आहे. म्हणजे हे दोघं कुठे पण जात असतात तेव्हा मॅचिंग घालतात, कपडे घालतात एवढं मला माहिती आहे, बाकी नाही माहिती बाबा.
हो, मॅचिंग घालतात आणि लोक त्यांची नाही नाही हंड्रेड पेन पण असतो डॅशिंग. कान बघ ना ए.
संजय अंगावर येतोय हा, संजय अंगावर येतोय संजय.
गप गप. नमस्कार, आज आम्ही परत एकदा कन्नमूळा नगरमध्ये आलो आहे. बघा, आज माझा परफॉर्मन्स आहे,
कन्नमूळ.
कन्यामय नगर रे.
सिंगिंगचा परफॉर्मन्स आहे. बघा, कोण कोण माझं गाणं ऐकण्यासाठी आले.
मी पण ऐकते.
आम्ही इथे कोणतं नगर आहे?
असं तोंड का लटकवलंय टीम
कन्नमूळ नगर.
कंदमूळ नगर,
कन्यामय नगर.
कमन नगर. कामातून गेलेलं नगर.
आम्ही आता हॉलमध्ये जाणार आहे.
कामातून दाखव ना,
बोल, काय बोलायचं? हे नाही बाबा, नको, मला नेटवर टाकायचं आहे.
कामातून. हा, मग मी बरोबर बोललो ना, कंदमूळ नगरमध्ये आम्ही आलेलो आहे. याचं गाणं आहे हे गाणं आहे. सायली आपलं सविताचा आज पूर्ण स्टेजच्या फळ्यात तोडून टाकणार आहे.
तेच हलवणार. हा हा, त्याच्यामुळे
आता अजून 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 नाही.
आणि सुकेशनीचं तर विचारूच नका, माईक ती माईकवरच मोबाईल घेऊनच त्याची हे करणार आहे असं वाटतं.
कॉलवर. बाबा, माझ्याबद्दल काय बोलू नको. दादर बिदर.
आणि बघा आज मॅडम आले नाही.
तर आता थोड्याच वेळात माझा हा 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 आम्ही आलो आहे हॉलमध्ये. हॉलमध्ये बघा कसली तयारी चालू आहे. म्हणजे आमचे मॅडम पण उभे आहेत, ते पण दाखवतो एक मिनिट. बघा किती मस्त बॅकग्राऊंड, एकदम मस्त सजवलंय, सजवलं किती भारी.
त्याला बुवा, अरे चहा पी रे.
काय बोलतात मग? सिरियस चालले त्यांची चर्चा चालू आहे.
अरे मग शेवटी ना आम्ही बस स्टॉप गेटने, मागच्या गेटने आपण आलो ना, मागच्या गेटने बस स्टॉपच्या ते गोळावाला होता, गोळा खाल्ला.
चर्चा बघ कशी.
हा ठीक आहे.
काय खाल्लं?
ते बर्फाचा गोळा नाही का, असा बर्फ घेतला त्याने, ठक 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 केलं, मग जरासा भरलं, मग त्यात कलर टाकला.
कसं बनवतं?
मी भैयाला पहिलं, भैया वो जाम आहे ना, ज्यादा डालना.
यू जाम चायनीज.
नमक, मी त्याला म्हटलं नमक भी ज्यादा डालना. त्याने नमक काय माहिती किती टाकलं समीर, त्याला विचार, शेवटी सगळं खारट खारट लागलं.
छी.
त्यांनी तुझं तोंड बघून टाकलं असेल मीठ जास्त.
मी भैयाला अजून म्हटलं, भैया और डालो नमक. नंतर मला माहित नाही नमक एवढा.
गार चरबी पातळ झाली असेल तुझी.
सगळ्यात पहिलं आम्ही आलोय.
बाबा फिरवलं याने माहिती आणि
अरे अर्चना इथे लाईट उचलते.
नाही दिसलं. बोलणार करू ना, करू ना,
क्या करू ना,
करू ना.
अरे कर.
हंबरून वासराले ताटली रवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले ताटली रवा गाय, तवा मले तिच्यामधी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून आया बाया सांगत होत्या होतो रवा कान्हा, दुष्काळात मायत माझा गला होता पान्हा. आया बाया सांगत होत्या होतो रवा कान्हा, दुष्काळात मायत माझा गला होता पान्हा. पिठामंदी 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 पाणी टाकून मले बांधलाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून.
कान्या काट्या ऐकायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अलवानी. कान्या काट्या ऐकायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अलवानी. काट्या कुठ्या काठ्या कोट्या काठ्या कुठ्या नाही दिस मानत नसे पाय. हवा मध्ये काठ्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय हंबरून. बाप माझा रोज लावे मायेच्या माग टुन, बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. बाप माझा रोज लावे मायेच्या माग टुन, बस झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान शिकून शान शिकून शान तुझं मोठा मास्तर होणार हाय. धवा मध्ये मांदर मध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय हंबरून.
हे video काढा.
चल जेजुरीला जाऊ, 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 चल जेजुरीला जाऊ.
मावशी परफॉर्मन्स झालाय माझा. भूक लागली. किती वाजले आता? 10, 9:45 वाजले. आम्हाला भूक लागली. 1 वाजता जेवण खाल्लं होतं. पोटात आता कावळा ओरडतोय, त्याच्यामुळं आम्ही आता खायला आलोय बाहेर. बघा किती भूक लागली तुमच्या लोकांना. पुढे येऊन बोल. ए ए नाचक्या,
जिथे जागा मिळेल तिथं बसायचं.
भूक लागली? ए भूक लागली का तुला? किती लागली? आम्हाला चांगलीच बरीच भूक लागलेली आहे. तर आम्ही आता शोधतोय हॉटेल.
इथे आमच्या पोटात पेटका.
काय आले?
अरे इथं चालू कुठं चाललंय कुठं?
Vlog सुरू होता तेव्हा दिवस होता, आता रात्र झालेली आहे.
आपले मॅडम साधे असं.
हा, आपले मॅडम साधेचे. video येत नाही नीट. हा, समोर लाईट आहे ना. पुढे येतं दुकान. फायनली आम्हाला रात्रीचे 10 वाजता उघडं भेटले दुकान. याच्या तोंडावर का 12 वाजले?
इतकं बोर झाले तर काय 12 वाजले नाही का
कोण
पोरं वाट बघत बसली असेल माहिती आहे का?
13 वाजतील का? तुझी पोरं
कोणाची पोरं?
नाही रे.
बाबा
दहावीचे ना ते ते.
हा.
काय आज एक दिवस नाही पिलं तर काय हे उद्या सकाळी उठायचं पण आहे
काय शनिवार आहे.
हा, मी उठणार, आम्हाला सवय आहे का?
लवकर.
ए कसे पण आपण 2-3 वाजता झोपतो समजलं.
यायला 10 वाजता जायचं.
नाही रे मी
नाही, शैलेशचा मित्र भेटला.
सगळा हा रस्ता सामसूम झालेला आहे. रात्रीचे 11 वाजलेत.
ए रात्रीच्या 11 थोडी वाजले, 12 वाजले,
शैलेश पूर्ण
ए थोबाडे 11 पण नाही
12 वाजले, सॉरी.
11 वाजले.
वाजले.
12 वाजले ग.
ठीक आहे, 12:45 वाजत आलाय. तो खंडा तिकडे कसा झोपलाय बघा, बघतोय.
सायली तो तुलाच बघतोय.
खंड्या जेवला का?
खोपला हरामी.
संघर्ष बघ.
ए सांग ना, रात्रीच्या 12 वाजले आणि हळूहळू सुटली.
अरे पण तो स्टॅच्यू है.
हो हो करते.
अरे जेव्हा संघर्ष हा आहे ना.
ये लोग कहते हैं मैं जब भी गाता था तब चलना आता नहीं था वो.
हो हो,
हे बघा, यांना काय माहित काय घडी घडी मुतायला येते आणि घडी घडी बोलवतात.
हे दोघं बेस्ट फ्रेंड आहे, कुठं पण गायब होतात.
हा ना.
हे मला वाटतं चहा असून चालू, नागोरीचा चहा चालू असून.
ए गप, 11 वाजले, चायचं
अरे नागोरी आता कुठे असेल रे?
असं विद्या
काय?
हा असतो असतो नागोरी.
पिला लागता. हा हा, विद्या मी पिल्ला गेलेलो 11 वाजता.
हा हा माहिती माहिती, आपण बसलो होतो.
नको रे,
चला मग जाऊ, मला काय नाही.
न जाऊ जाऊ जाऊ.
चला.
तुम्हाला काय, तुम्ही पोरे आहे, आम्ही पोरगी आहे.
अरे पहिली उलट तू आहे ना, कसला विचार कर माहिती कसला, तू
ती थोबडी येताना बरोबर येते मेकअप बिकअप करून. हा
अरे बापा
तिकडून निघून इथपर्यंत आली
बोल बोल.
हा येताना मस्त येते, फोन करती, नाही आलं का त्याला ह्याला त्या नाही येणाऱ्यांना व्यक्तींना पण घेऊन जा.
ह्याचा विचार कर आधी.
एक कुत्रा आला.
<laughs> ए
ए ओरडू नका, ए ओरडू नका,
ए बाबा गप.
बघ,
ओरडू नका रे.
ए नको रे, इथले कुत्रेले चावतात.
तू बघतोय बघ ना कसा, बघतोय बघ ना कसा.
पण
खंडा जा जा पाटी पाटी जा. कान बघ ना. ए
संजय संजय अंगावर येतोय. हा संजय अंगावर येतोय. संजय
ए धावू नका,
धावू नका.
धावू नका.
संघर्ष बघा. अरे अगं
अरे
कुत्र्याला भारी घाबरून गेला,
संघर्ष बघ किती घाबरतो.
कुत्रा घाबरून गेला.
ए लाता मारायचा आपल्याला
मारली आहे मी, माझ्या असं चप्पल
तर बघा
चावल.
पकडून ठेवली ह्यात सोडत नाही.
आता आपण इथून म्हणजे आपण हा लंडनचा एक मोठा भाग आहे.
हे काय
संघर्ष बघा किती कुत्र्यांना घाबरतो.
लंडनचा एक मोठा भाग आहे.
काय लंडन देशाचं नाव घेतलं मी, कंट्रीचं काय रॉंग नाही बोललो.
हा संघर्ष काय बोल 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 बोल.
किती थांबा, हा रस्ता बघा किती सुमसाम आहे.
ते लोकांना ते लोक फक्त पाठून बोलतात. भूताचा इथं दाखव ना भूताचा रस्ता.
ओरडून बोलायची हिंमत नाही कोणाची. भूताचा नाही, काहीच नाही, हे मस्त वाटतं.
अंधार पाहिजे रे.
हे हाय कर सावलीला, सावलीला हाय कर, सावलीला.
हाय
सायली हातवर कर, सायली बघा. अरे सावली गेली पाठी, गेली गेली पूर्ण गेली.
हाय, हा मी इथे. बाय.
अरे सॉरी, हा एक मेन मुद्द्याची बात राहिली.
हा शाळेची कशी हलतात रे.
ए पाठीमागे ये. माझं गाणं कसं वाटलं?
हा दाखवतो दाखव.
मी सुरुवात मी शैलेशपासून करतो. ए नासक्या इकडे रे.
ए साईड.
माझं गाणं कसं वाटलं जेव्हा मी स्टेजवर परफॉर्मन्स करत होतो तेव्हा कसं वाटलं गाणं?
नाही, तू परफॉर्मन्स नाही करत होता, तू फक्त माईक घेऊन उभा होता गाणं बोलण्यासाठी.
ए अरे माझा तोच परफॉर्मन्स झाला, परफॉर्मन्स आला खंडू, आला खंडू. शेपूट आलो होतो रे, म्हणजे काय लाडत आलं. ए गप गप
काय रे काय
गप्पा लोक एकाला चावून मारून टाकणार.
गप गप.
अक्षय ते बाबा, ते पुढे बाबा होते तेव्हा त्यांना धक्का ना.
बाबा बाबांना धक्का मारून आले.
गप्प बसा रे.
हा तर अक्षय खूप छान गाणं बोललास.
ए त्याची काय तारीफ करतो मध्येच हे करतो बेइज्जती.
मग आता कुत्र्यामध्ये येतं त्याला आम्ही काय करणार?
हा गुत्रा आला. हा बोल तू, कंटिन्यू कर.
हा तर खूप छान अक्षयनी गाणं म्हटलेलं आहे.
कुत्रा आला, कुत्रा आला.
म्हणजे एक दोन अक्षयनी जसं गाणं बोललेलं स्टार्ट. ए बाबा, हे अक्षय पुढे दोन दोन आहेत.
हे गप्प बसा रे, हे शांत बसा रे, धावू
काय नाही करते
हे गप्प बस यार, कुत्र्याशी मस्करी नको, बाकी काय.
नका रे.
संजय गा बस.
हे मस्करी नका करू रे.
तू बोल. चल बाबा, माझं गाणं कसं वाटलं जेव्हा मी गेलो?
बरं लोक मस्करी करतात.
माझं म्हणजे स्टेजवर नाव घेतलं की अक्षय साबळे स्टेजवर या.
अरे मी टाळ्या वाजवल्या, सगळे माझ्याकडे बघत होते, हीच का टाळ्या वाजवते.
बेस्ट फ्रेंड तर बेस्ट फ्रेंड असतात. हे कुत्रे का असे बघतात ते? ए खंड्या झोपून घे बायको सांगते.
लाली पण आहे, लिपस्टिक पण आहे.
गप्प ना हे बाबा,
<laughs> आला बघ खंडू,
संघर्ष,
कान खात होतो.
गप्प बस.
मी संघर्षाला पहिल्यांदा बघतो असा
काय काय घाबरला ना?
घाबर.
अरे तुला घाबरतो, तुला नाही माहित.
गावाला. हा लय दुसऱ्यांना त्रास देतो ना. हम्म? हा? हम्म, हम्म, हम्म. हा?
हे गप्प बसा रे.
हा?
<laughs>
हा? मग आता
कोण बस डोळ्यावर
काम
या video टाका भूताचा, म्हणजे असं जरा सगळे video बघतील.
हे टाक. हे भूताची ऍक्टिंग करूया ना आपण
याला सांगणार हा करतो बरोबर.
काय
कधीतरी आपण झाडाच्या
भूताची ऍक्टिंग करणं जरा चाललंय.
बघा, म्हणजे
इथे जाऊन उभं राहा, आम्ही कॅमेरा चालू ठेवतो.
हा जा ना, जा ना, जा.
आम्ही
<laughs>
गपचूप करा, आम्ही पाठी.
ए जा कोणतरी घाबरा तिकडे, घाबरा जा.
ए ना, ए कोणतरी घाबर, ए बा, हा घाबर.
नाही, मी नाही.
कुत्रे होते ना, मग याला कसं घाबरतो बा.
घाबर कुत्र्याची मस्करी नको, आम्ही पण इथं घाबरतो. भूत.
कोणी माझा हात पकडला एकदम घेतला नाही आणि नाही घेतला तुमच्या दोघांपैकी.
अरे त्या म्हाताऱ्याला दोघी ढकलून ना, त्या म्हातारा माझ्या अंगावर पडला असता म्हातारा.
अरे मी ढकललं सेकंड टाइम, फर्स्ट टाइम कोण माहिती.
बाबा
शी ए इज्जत लुटतोय.
ए गप्प बसा.
असे वार करून नाही करायचं,
मग काय करायचं?
पार्टी कसले बार पाहिजे?
तोंडाचे वार पाहिजे,
ए चंद्रा चलो.
तोंडाचे, गाडीचे नाही. गप.
अरे नाही काय करत, वाय पडतं तुला.
दम लागला रे या दुपारी पण, याने दुपारी पण असंच कुत्र्यासारखं चालवत नेलंय. माझी एनर्जी पूर्ण खराब करून टाकली.
कसली?
हा पोटात काय नाही,
अरे पण कसली एनर्जी?
पोटात काय नाही, आतड्या पण नाही त्याच्यात.
फक्त चाय, चायची एनर्जी.
काय बात करू,
ते पण एक
पूर्ण रस्ता सामसूम झालाय.
कशी बरं झालं सांगितलंस.
ही आम्हाला म्हणजे आजचे आमचे आता शेवटचे 15 दिवस राहिले.
मला आतापर्यंत एवढंच कळत होतं
त्याच्यानंतर आम्ही आमचं भेटणं लवकर होणार नाही, म्हणजे
उद्या आम्ही जाणार आहे.
शहरामध्ये असल्यावर
पुढच्या महिन्याच्या नंतर आमचं भेटणं लवकर होणार नाही. 15 दिवस आम्ही खूप एन्जॉय कोणतं आहे, 15 दिवस आम्ही
बिझी असणार होय.
काम करू
बरंच आम्ही आठवणी आम्ही जपून ठेवतो video मध्ये.
देऊया.
त्याच्यानंतर फक्त video दिसतील आम्हाला, कधीतरी भेटणं होईल.
अरे पण तो बोलतो कसा?
एनर्जी एनर्जी
ही दोन मुलं बघायला चावट झाली, त्या शैलेशला छेडतात.
थांब लय दम लागला.
पोरीला छेडत पोराला छेडतात.
आकृती कसली काढली ती? जाऊ दे, आकृती आकृती इकडे रे भावा, नाही काय करत.
हरामी लोक.
ही आकृती ते तीन होत्या ते स्टार्टिंगला आणि मध्ये होते ते.
काय होत? अरे असं नाही काही दोन लाईनी असल्या असं थोडं
अरे असं होतं रे असं.
अक्षय, आता आम्ही घरी जातो, तुम्ही लोक चहा खा.
थोडंसं राऊंड पण राऊंड
हे लोग कहते हैं.
त्यांच्या अंगात आलंय.
नमस्कार मंडळी, आम्हाला चायवाला मिळाला आहे. बघा आता आम्ही चाय प्यायला आलो.
हे बघ, याच्यात चाय.
आहे का चाय? चाय आहे का? ना इथे चाय, इथं इथं इथं. किती जण? सहा ना? ए ये पा, ए ये लवकर लवकर ये, लवकर ये.
किती ते चाय?
लवकर ये. 1 2 3 4 5 6, 6 चाय. सॉरी, पहिले घेतो, लई भूक लागली मला. हा चहा बघा इथं किती मस्त चहा आहे.
ठीक आहे, उभी आहे.
भारी चहा घे. अरे इकडे नाही.
डबा ना रे भावा यार.
ए शैल्या भाड्या, जागा आहे का?
तो सकाळी जातो ना, असा चहा तो घेऊन जातो.
चला तर मग आजचा vlog इथं संपत आहे. हा छोटासा vlog होता. याचा पुढचा vlog कधी येईल माहिती नाही मला. उद्या संडे आहे, संडेचा पण vlog बनवू. पण आता संडे उद्या संजय सोबत नसणार आहे आणि त्याचा कॅमेरा असतो माझ्याकडे. चला मग, good bye, good bye, good bye.